नमस्कार, आज घरच्या स्वादमध्ये आज तुमचं स्वागत आहे. आज नारळाची वडी बनवलेली आहे. दोन चमचे मी तूप घालत आहे. आपलं तूप गरम झालेलं आहे. आता मी एक वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, ते मी घालत आहे. जास्ती करून आधी नारळ फोडलेला असेल तो वापरायचा नाही. आपण दुकानातनं नारळ आणल्या आणल्या फोडायचा, थोड्या वेळ सुकण्यासाठी आतलं पाणी जरा वेळ ठेवायचा आणि नंतर खिसून मग घ्यायचा आहे. ते यामध्ये मी साखर घालून घेत आहे. एक वाटी खोबऱ्याचा किस असला तर अर्धी वाटी साखर घालायची. आपल्याला जास्ती करायचं असेल त्याप्रमाणे दोन वाटीला एक वाटी साखर घालू शकता. ह्यामध्ये मी वेलची पूड घालणार आहे. मी एक चमचा मीडियम गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला शक्यतो, नाहीतर खालून करपलं तर काळपट अशी वडी होईल. पण तुम्हाला कलर वापरायचा असेल तर पि पिवळा कलर आपण मिक्स करून घालू शकतो. ह्यामध्ये सात्विक पौष्टिक वडी बनवणार आहे मी, त्याच्यामुळे मी त्यामध्ये ह्यामध्ये मा ड्रायफ्रूट्स घालणार नाही. तुम्हाला घालायचे तर घालू शकता. आपली साखर विरघळून झालेली आहे, आता तयार झालेलं आहे पुरण. आता आपण साईडला हे काढून घेणार आहे. तूप घालून घेत आहे, खाली चिटकणार नाही. हे बघा, आता मी सगळीकडे आता व्यवस्थित असा प्रेस करून घेणार आहे. तुम्ही पण नक्की बघा आणि तुम्हाला पण ही रेसिपी माझी आवडेल, तुम्ही नक्कीच करसाल असे बघून. हे बघा, ही अशी थापून घेतली. ते नाही ठेवणार आहे, ह्याला थंड व्हायला असंच ठेवणार आहे, जेणेकरून आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर साखरेचं असं चिकटसं असा ओलसरपणा लागेल, नारळाची वडी व्यवस्थित निघणार नाही. म्हणून मी आता हे असंच थंड व्हायला ठेवणार आहे. नारळी वडी आपली आठ ते दहा दिवस ही आपली टिकू शकते, कारण का मी जेणेकरून दूध किंवा असं काही वापरलेलं नाही, नारळ आणि साखर आणि तूप वापरलेलं आहे जराशी, त्याच्यामुळं हे लवकर खराब होऊ शकत नाही. आठ ते दहा दिवस राहू शकते. आता आपलं थंड झालेलं आहे. आता आपण कापून घेणार आहे. नारळाच्या वड्या आपण कापून घेणार आहे.
हे बघा, मस्त मोठे थंड हो झाल्याच्या नंतर कापले ना व्यवस्थित येते. बघा, हे छान आलेले आहेत. हे बघा, आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित थंड झाले ना तरच काढायच्या. हे बघा, अशा अख्ख्याच्या अख्ख्या निघालेल्या आहेत. तुम्ही पण अशा नक्की बनवून बघा, छान आहेत आणि साध्या आणि सोप्या पद्धतीच्या आपण बनवू शकता. मुलांनाही खूप आवडतात नारळाच्या वड्या.